नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तर आज आपण करतोय आपल्या ठिबकच्या नळ्याचे क्लिनिंग, वॉशिंग, म्हणजे आतमधून जी आपले ड्रीप बंद पडलेलं असते, जी चोकअप झालेलं असते, त्याची आज सफाई होणार आहे. तर चला तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत दाखवतो. सर्वात पहिले तर आपण शेंडे असे सोडून घेतलेत, हे बघू शकताय. असे ह्या पद्धतीनं आपण पहिल्यांदा तर पाणी काढून घेतोय त्याच्यामधून, जेणेकरून पहिलं आहे ते थोडं निघून जाईल आणि आता ह्याच्या गाठी बांधायच्या आणि नंतर आपल्याला म्हणजे जे ॲसिड आहे ते सोडून घ्यायचे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळ न घालवता आपण गाठी बांधून घेऊया. तर मित्रांनो, आपण सर्वात प्रथम अशा शेवटी पहिल्यांदा पाणी सोडून अशा प्रकारच्या शेंड्याला गाठी मारून टाकायच्या. बघू शकताय ह्या पद्धतीनं आम्ही गाठी मारल्यात सगळ्याच ह्याली ठिबकच्या जी नळ्या आहेत का त्याची शेंड्याली. आणि आता आपल्याला तिकडून आपल्याला पाण्यामध्ये मिसळून औषध सोडून घ्यायचं. तर चला आपण औषध सोडून घेऊया. तर मित्रांनो, ज्या गोष्टी तुम्हाला अपेक्षा होती व्हिडिओमध्ये बघायची ती हे बघू शकता. हे अशा प्रकारचं आपण ॲसिड आणलेलं आहे. तर हायड्रोक्लोरिक ॲसिड असं नाव आहे. आणि आपण ह्या पंपामध्ये ह्याला 3 हिश्श्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे 5 लिटरचा कॅन्ड आहे. तर ह्या पद्धतीने बघू शकताय सद्यस्थितीला आपले 2 फवारे झाले, तिसरा फवारा सोडलेला आहे. आणि सध्या बघा असं पाणी प्रत्येक ठिबक वाटे गळतंय, फेस बाहेर निघालेला आहे, म्हणजे औषध सोडल्यामुळं त्याचं निघाला आहे. तर बघू शकताय 3 फवारे सोडून झालेत आणि आता आपण इकडं गाठी सोडण्यासाठी आलेलो होतं. तर बघा आता आपण गाठ सोडतोय, तर ह्याच्यामधून आता निघतंय काय बघूया. तर लाईव्ह तर बघा आता बघू शकताय काळपट काळपट ओली ओली निघतंय. बघा पुढे फेस पण होतोय तिकडं. तर सगळे घेऊया सोडून. तर बघा मंडळी, आता आपण घेतलंय सोडून. तर ह्या का ह्याच्यामध्ये तुम्हाला एकदम बारीक माती दिसते का, ती बघा माती ह्याच्या म्हणजे माती नसून ती आपण जी सोडलेली आहे का ती ह्या का हे बघा काळ काळ दिसते काही, हे निघाले मधून. तर मित्रांनो, या प्रकारे तुम्ही शेवटला असं प्रेशर देऊन घ्यायचं आणि 10 मिनटं चालू द्यायचं, नंतर बंद करून टाकायच्या. आणि नंतर आपल्या आपल्या जागेवरती आता हे आपण नळ्या खाली काढून टाकलेले आहेत, कारण ॲसिड सोडायचे त्याच्यासाठी. आता हे आपल्याला ह्या बेडवरती टाकून घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला आता काकडीचं नियोजन ह्याच्यावरती करायचे. तर सगळं चॉकअप निघून गेले. तर प्रत्येक जागेवरती बघू शकता आता इथं पाणी काढलेलं आहे. आता शेंडे बांधल्याच्या नंतर तुम्हाला कळणार आहे पुन्हाच्याला. तर सगळ्या ठिकाणी पाणी गळतंय आता. तर मित्रांनो, तुम्हाला पण अशा प्रकारे आपले ठिबकची लाईन 2 काढायची असेल तर ह्या शेडचा तुम्ही उपयोग करू शकताय. कसा वाटला व्हिडिओ आमचा तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या माहितीसोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.